काय काय झालं? हा, तो कसं करते बाहेर जाण्यासाठी? काय काय? हा, काय कस? तू ब्राउनी आहे का? हा बुबड्या, तू ब्राउनी. आणि बबड्या कुठे? बबड्या कुठे? कुठे आहे बबड्या? हा, काय बबड्या कुठे? जा ना मग, जा तिकडे जायचं तिकडे. थापाड्या कुठला गप्पा मारायला पाहिजे नुसते ह्याला. बघ गेला तिथं. काय करते ही बघ, काय करते ही बबड्या? बघ ही काय करती, काय करती मम्मी, काय करते बघ.
नाही.
काय रे, काय करू? काय खायला तर दिलंय की, आता काय पाहिजे? गॅलरीत जायचंय वाटतं याला.
नको गेला डाळ पाडते.
त्याच्यामुळेच जायचे काय नव्हतं त्याला, मुनास करतोय. का रे बाबड्या, काय पाहिजे? काय पाहिजे? फ्रीज उघडू?
नाही.
मग काय पाहिजे?
ते पुढं वर येतंय हो नीट.
काय करू?
नाशाने आपल्याला.
काय करायचं तुला?
गार वारं घेतोय म्हणा मी.
सर त्याला म्हणूनच उघडत, त्याच्यामुळेच फ्रीज उघडण्यासाठी चाललं होतं का तुझं एवढं? रे गार लागते का? हा.
नो नो बबी नाही नाही, बस झाला आता. शंड झालास का? चल बाहेर हो. बस झालं बाळा, शंड झाला का?
काय बघायचं असतं काय माहिती, काय बघायचे? काय बाब्या, काय बघायचं? आत बसायचे काय?
नको शंड. हा गार झाला, गार झालाय बघ, गार लागायला लागला.
गार लागतंय का तुला? गार झाला तू एक मिनिटात बाब्या.
बाद झाला आता, लय नाही.
फ्रीज उघडून दे म्हणते कुशाल. बरोबर. हा काय हा तुझं काय? तुला पण पाहिजे का?
वेगळंच वेगळंच
हा
कांगारू.
तर त्याला हे लाड करून घ्यायचं. काय एका एकाचे तरा वेगवेगळे रे प्रत्येकाचे.
बबड्याला हात लावला, बबड्या एकदम गार लागला आता.
काय करावं, काय करू? काय काहीच नाही. सारखं सारखं थोडी फ्रीज उघडतोय मी.
नाही उघडणार.
नाही करत.
फ्रीज उघडून देऊ तुला? कशाला? गार लागते ना ती. हां, गार पाहिजे का तुला? हो का? फ्रीजमध्ये बसायचे का तुला? हां, अरे फ्रीजमध्ये बसायचे Babdya? अरे देवा, हे नवीनच काही गार लागतंय.
तरीच मी म्हणलं फ्रीज उघडले हा पळत येतोय माझ्या पुढे.
त्याला बसायचे आतमध्ये. देऊ का उघडून फ्रीज परत एकदा?
हो, गार वारा सुटतंय ना, त्यामुळे त्याला आवडत असेल.
देऊ का बाब्या? बरे चल मग देतो उघडून.
गरमी वाढली.
ये ये ये, एकदा देतो. चल ये. हं. चल.
पुढे
तो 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 काय का तो त्याला गार वाटतंय रे.
तिथं दाखवत.
हे कर ना मग.
गार खूप होतंय होतंय गार.
गार होतंय माघारी येते.
आणि उडी मारायला बघतोय वर, पण जमना.
ए आत नाही Babdya.
ए बाज बाबी आता. बाबा बिल किती आहे ना आपल्याला. झालं का गार? हा हात लागल्या बघ, गार लागते आता. चल चला चला चला.
बस झालं, चल ये बाहेर.